अंशछेद अपूर्णांकांचे दशांश अपूर्णांक करताना तोंडी गणित कसं करायचं ते आपण बघणार आहोत. आपल्याला हे माहिती आहे की जेव्हा छेद दहा, शंभर, एक हजार, एक लाख असा काही असतो त्यावेळेला आपण अंशछेद अपूर्णांकाचं पटकन दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करू शकतो. आपण उजवीकडून निघतो आणि छेदामध्ये एकानंतर जेवढी शून्य आहेत तेवढ्या अंकांवरनं उड्या मारतो आणि मग दशांश चिन्ह लिहितो. पण छेद जेव्हा दहा, शंभर, हजार असा नसेल त्यावेळेला आपण काय करणार, तर त्यावेळेला आपण मनातल्या मनामध्ये छेद दहा किंवा शंभर किंवा हजार असा सोपा करून घ्यायचा आणि मग आपण दशांश अपूर्णांकामध्ये त्याचं रूपांतर करायचं. उदाहरण घेऊन बघूया. दोन छेद पाच. आता दोन छेद पाचचा दहा छेद करायचा तर मी अंशाला आणि छेदाला दोन्ही गुणीन आणि उत्तर येईल चार छेद दहा आणि चार छेद दहा म्हणजेच दशांश चिन्ह चार. सतरा छेद वीस असेल तर काय करणार, वीसा पंचे शंभर आहे म्हणजे अंशाला आणि छेदाला दोन्हीकडे पाचनी गुणलं की पंच्याऐंशी छेद शंभर येईल म्हणजेच शून्य दशांश चिन्ह आठ पाच. आता इथे पुढच्या उदाहरणात आहेत सत्तावीस छेद चाळीस. आता चाळीसनी काही शंभरला भाग जात नाही, म्हणजे चाळीसचे मला पटकन कशाने तरी गुणून शंभर होणार नाही. अशा वेळेला काय करायचं की चाळीसचे समजा मी निम्मे केले तर काय होईल वीस, म्हणजे छेद होईल वीस आणि अंश होईल सत्तावीसचे निम्मे, तेरा दोने सव्वीस म्हणजे साडेतेरा असा माझा अंश येईल किंवा तेरा दशांश चिन्ह पाच. आणि तर वीसा पाचा शंभर आहे म्हणजे तेरा दशांश चिन्ह पाचला मी मनातल्या मनात पाचनी गुणणार. कसं गुणणार, तेरा पाची पासष्ट आणि अर्ध्याचे पाच पट केले किंवा शून्य दशांश चिन्ह पाचला पाचने गुणलं तर होणार आहेत दोन दशांश चिन्ह पाच किंवा अडीच. पासष्ट अधिक अडीच म्हणजे साडेसदुसष्ट, साडेसदुसष्ट छेद शंभर म्हणजेच शून्य दशांश चिन्ह सहा सात पाच. दरवेळेला मी काय करते, मी छेद दहा, शंभर, हजार असा सोपा छेद करून घेते. आता काही दशांश अपूर्णांक हे जे सोपे आणि नेहमीचे आहेत ते आपण बघूया. एक छेद दोन म्हणजेच अर्धा, अर्धा म्हणजेच शून्य दशांश चिन्ह पाच, किंवा आपण असंही म्हणू शकतो की अंशाला आणि छेदाला दोन्हीला पाचने गुणलं म्हणून आले शून्य दशांश चिन्ह पाच. एक छेद चार म्हणजे पाव, पाव म्हणजे अर्ध्याच्या निम्मा झाला म्हणजेच शून्य दशांश चिन्ह दोन पाच.
एक छेद पाच किंवा एक पंचमांश. आता छेद दहा जर मी केला तर अंश काय होईल? दोन, दोन छेद दहा होईल, म्हणजेच शून्य दशांश चिन्ह दोन. एक छेद आठ. आता एक छेद आठ हा एक छेद चारच्या पण निम्मा आहे आणि एक छेद चार किती आहे? शून्य दशांश चिन्ह दोन पाच. आता पंचवीसचे निम्मे करणं काही सोपं नाहीये, म्हणून मी त्याच्यापुढे अजून एक शून्य देणार, शून्य दशांश चिन्ह दोन पाच शून्य. याचे निम्मे झाले दोनशे पन्नासचे एकशे पंचवीस, म्हणजेच एक छेद आठ झाला शून्य दशांश चिन्ह एक दोन पाच. आता हे जर नेहमीचे अंशछेद अपूर्णांक जे आहेत त्यांचे दशांश अपूर्णांक मला माहिती झाले, हे जरा कळले बऱ्याचदा की लक्षात राहतात, तर हे वापरून मला जे थोडेसे अवघड असतील ते अंशछेद अपूर्णांक सुद्धा पटकन दशांश अपूर्णांकामध्ये लिहिता येतात. कसं? आता समजा मला चार छेद पाचचं रूपांतर करायचं असेल तर छेद दहा करूनही करता येईल, पाच दुने दहा आणि चार दुने आठ, किंवा दुसरा मार्ग काय? एक छेद पाच म्हणजे शून्य दशांश चिन्ह दोन आहेत, मग चार छेद पाच म्हणजे त्याची चौपट झाली म्हणजेच शून्य दशांश चिन्ह आठ. ही दुसरी पद्धत आहे. एक म्हणजे छेद दहा करून घ्यायचा, किंवा आता इथे मी काय केलं, मला माहिती आहे एक छेद पाच शून्य दशांश चिन्ह दोन आहे, म्हणजे चार छेद पाच ही चौपट झाली, पटकन केलं. समजा तीन छेद आठ असतील, आता आपल्याला माहिती आहे की एक छेद आठ म्हणजे शून्य दशांश चिन्ह एक दोन पाच, मग तीन छेद आठ काय होतील? त्याची तिप्पट करायची, एकशे पंचवीसची तिप्पट झाली ती आहे तीनशे पंच्याहत्तर, दोनशे पन्नास अधिक एकशे पंचवीस तीनशे पंच्याहत्तर, म्हणजेच तीन छेद आठ झाले शून्य दशांश चिन्ह तीन सात पाच. तर जे महत्त्वाचे अंशछेद अपूर्णांक आहेत त्यांना मी वरती चौकटीत दाखवलंय, ते जर तुमच्या लक्षात राहिले, सरावाने लक्षात राहतील, तर त्यांचा इतर अपूर्णांकांसाठी सुद्धा उपयोग होतो.